आंघोळ केलेली नाही ने.
मग मग
केलीस काय नक्की ना?
आमचे बंधू आणि मुलीचे वडील श्री गणपत बाळू उमणे, त्याचप्रमाणे त्यांच्या सौभाग्यवती आमच्या श्वेता गणपत उमणे, त्याचप्रमाणे तिचे
काय म्हणतो, पुढे आपण हे हुकूम करूया आणि मग नंतर त्याच्यावर काय थोडीफार करूया तुमच्या आमच्या यांनी.
इकडे निघाले का?
मग
तुझ्या केसाने फिरवा तिथे.
माझ्या केसावर आधी या लोकांना रेडी करायचं. तसं पण आम्ही थोडं टाइम लॅप्स काढला, थोडासाच काढलेला.
थोडंसंच स्टोरेज झाला माझा फोन.
बनवताना.
यायची काढ.
आमचं काढ.
आम्ही एवढं बनवलं की आमची काढा.
मग जर फोटो कधी राहिला तर म्हणाल बा, या काकीने आम्ही तेव्हा पोळे बनवले होते.
आडवी व्हिडिओ होते उभी.
रात्री गपचूप पडत असतात.
शोधला मी, मला पण नाही दिसला. पोरा बसायला दिसतो.
गजानन प्रसन्न, श्री कालिका देवी प्रसन्न. आलेल्या सर्व नातेवाईकांचं, त्याचप्रमाणे सर्व मित्रपरिवार, आप्तेष्टांचं, त्याचप्रमाणे भावकी गावकी आणि वाडीतल्या सर्व रहिवाशांचं, सर्व महिलांचं आमच्या हुमणे परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे डिंगणकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी श्री गणपत बाळू हुमणे यांची सुकन्या कुमारी सपना, त्याचप्रमाणे श्री सुरेश डिंगणकर यांचे सुपुत्र कुमार निकेतन यांचा चहापानाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. मी सुरुवातीला आपल्या आमच्या या बंधूंचे म्हणजे श्री गणपत बाळू हुमणे जे आमच्या मुलीचे वडील आहेत त्यांची मी या ठिकाणी ओळख करून देतो.
पुढे पुढे.
काकी, काकी कुठे आहे? आमची बहीण कुमारी सपना हिचा या ठिकाणी चहापानाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. हे आमचे बंधू आणि मुलीचे वडील श्री गणपत बाळू हुमणे, त्याचप्रमाणे त्यांच्या सौभाग्यवती आमच्या श्वेता गणपत हुमणे, त्याचप्रमाणे तिचे काका इथे आमचे उभे आहेत बबन हुमणे, तसेच आमच्या आमच्या वाडीतील ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे काका या ठिकाणी बसलेले आहेत लक्ष्मण हुमणे, त्याचप्रमाणे आमच्या गावचे स्थानिक कार्यकर्ते आणि आमच्या सर्वांचे लाडके श्री संदीप हुमणे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या वाडीतले ज्येष्ठ कार्यकर्ते एक बुलंद आवाज श्री सुनील हुमणे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि आमच्या वाडीतील एक धडाडीचे कार्यकर्ते श्री सुरेश पांडुरंग हुमणे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि गेले 50 वर्ष या आमच्या मंडळामध्ये आम्हाला तितक्याच ताकदीने सहकार्य करणारे आमचे स्थानिक कार्यकर्ते सध्या गावच्या ठिकाणी असतात, ते आमचे श्री रामचंद्र धेमा हुमणे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमच्या मुलीचे काका पांडुरंग हुमणे, सॉरी आजोबा पांडुरंग हुमणे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बाकीचे आमच्या सगळ्या ज्या आमच्या माता भगिनी त्या आतमध्ये आहेत, आमच्या काकी आहेत, बरेच सगळे आहेत, ते सगळे आतमध्ये आहेत. हे सुद्धा मुलीचे काका श्री शंकर हुमणे,
आजी काकू.
आणि आजी काकू पुढे, आजी काकू जरा 2 मिनिटं बाहेर यायचं आहे, थोडं ओळख करून द्यायची आहे नातेवाईकांची. त्या आमच्या आजी काकू आहे लक्ष्मी पांडुरंग हुमणे, आमच्या पांडुरंग बाबांच्या मिसेस. आणि मी माझी थोडीशी ओळख करून देतो. मी आहे मुलीचा भाऊ, माझं नाव संदेश कृष्णा हुमणे. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आमच्या वाडीतील स्थानिक आमचे तरुण कार्यकर्ते, त्याचप्रमाणे जागेचा थोडासा अभाव असल्यामुळे बाहेर आमचे बरेचसे कार्यकर्ते आमचे उभे आहेत. ते सर्वजण आम्ही एकाच वाडीतले कार्यकर्ते आहोत, सर्व आमचे सभासद आहेत. आज या ठिकाणी एका नवीन नात्याला सुरुवात होत आहे आणि ती सुरुवात करतायत ते आपले कुमार निकेतन आणि कुमारी सपना यांच्या नात्यामधून एक नवीन नातं आपल्या सर्वांच्या विचाराने आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने एक नवीन नात्याला आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. तर त्याबद्दल या सर्व दोन्ही जोडप्यांना आमच्या सर्वांकडून या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे एक राताराता एक नाव राहून गेलं आणि ते म्हणजे आमच्या हुमणेवाडी नवतरुण प्रगती मंडळाचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते, आमचे मार्गदर्शक आणि आमचं सर्व काही असं एक नाव आहे, ते नाव म्हणजे श्री गणपत रामचंद्र हुमणे यांचे थोडीशी ओळख करून देतो. गणपत रामचंद्र हुमणे हे आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते, या वाडीचा आधारस्तंभ म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो असं एक नाव, आणि ते नाव आता या ठिकाणी उपस्थित झाले, ते श्री गणपत रामचंद्र हुमणे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय. धन्यवाद. तर थोडक्यात
आज या ठिकाणी कुमार निकेतन आणि कुमारी सपना यांचा चहा पाण्याचा कार्यक्रम संपन्न होतोय. तर मुलाकडील त्यांचे वडील सुरेश धाकटा डिंगणकर इथे उपस्थित आहेत आणि त्यांची आई उपस्थित नाही इथे. तर मी त्यांच्या मोठ्या भावाची ओळख करून देतो. किरण सुरेश डिंगणकर हा त्यांचा मोठा भाऊ आहे आणि त्यांचा लहान भाऊ आहे निकेतन सुरेश डिंगणकर, नितेश सुरेश डिंगणकर सॉरी. आणि इथे मागे मोठ्या भावाच्या मिसेस लावण्या डिंगणकर आणि इथे बाकी सर्व आमच्या वाडीतील तरुण मंडळी आणि वरिष्ठ काही उपस्थित आहेत. तरी आमच्याकडून इथे पाहुणचार केल्याबद्दल सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
काही प्रश्न असतील मुलांकडून, मुलांच्या म्हणजे मुलांच्या घरच्यांकडून काही प्रश्न असतील तर नक्कीच आपण विचारा.
काय विचारायचंय? काय विचारायचं काय? काय विचारायचं काय विचारतात काय?
ते काय मी काय म्हणतो, आधी पहिला तुमचा साखर आहे हे थोडा देऊन मोकळं व्हा, मग नंतर आपण काय ते बोलू.
नाही, ते नंतर ते नंतर पहिला मुली मुलींचं पसंती किंवा काय ते विचारायला
हा.
हा.
पाहिजे ना. ते तसं विचारायला लागेल. तसं विचारायला लागेल पहिलं पसंती, बाबा मुलगी मुलगा पसंत आहे का, नाही तर आपण काय जबरदस्ती करता, तसं नको आहे. नंतर पुढे आराम करीत जायचं. पसंत असेल तर देणार त्यांना.
हा.
निकेतन.
दोन्ही दोघांकडून सगळ्या गोष्टी झालेल्या हरकत नाही. फक्त काय माहिती, आपले गावकरी आहेत, गाव गावकरी आलेले आहेत, पाहुणे, तर त्यांच्यासोबत थोडस माहिती असावं.
हा.
तेव्हा आपल्या गोष्टी झाल्यात, प्रश्नच नाही त्याच्याबद्दल.
हम्म.
परंतु आता आपले कसे गावकरी आहेत, नातेवाईक आहेत, तर सगळ्यांमध्ये जर विषय झाला तर जरा बरं होईल असं आम्हाला माहिती आहे. दोन्ही गोष्टी सगळ्या ओके आहेत, काही प्रॉब्लेम नाही.
ते बरोबर आहे, तुम्ही बोलत तर बरोबर आहे, पण आता आम्ही काय म्हणतो, पुढेच आपण हे हुकूम करूया आणि मग नंतर त्याच्यावर काय थोडीफार करूया तुमच्या आमच्या याने.
हा, विचाराने मुलीकडच्या आणि मुलांकडच्या दोघांकडून सुद्धा या सर्व गोष्टीवरती चर्चा झालेली आहे. तरी आपण आता चहा पाण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. गावकरी आमचे चालू करू ना कार्यक्रम? चालू करू ना? ठीक आहे, ओके, ठीक.
हो, तुमची मंडळी जरा बाहेर राहिली.
चालेल.
या आतमध्ये या, त्याच्यात बसा. या या.
हे उभा राहे. फोटो कोण काढतोय? सायला ना फोटो काढायला.
पोहे पण खायचे.
आरामात आरामात.
सावकाश फिरतो बाजार गरम आहे.
आज.
असा कर उभा कर असा.
काय चालू करा.
आता काय विचारायचं?
आता तुम्ही चहा पाणी चालू करा आणि त्यांचं मग काय नाव दा, काय विचारा, काय तुमचं काय कसं आहे पद्धती तुम्ही करा, विचारा.
काय त्यांना एकदा विचारायचं तसं नाही, मगाशी बोललो.
हा हा, बरोबर आहे.
पण बरोबर आहे. वाडीतलं आपल्या वाडीत आपलं काही तर वाडीत काही येत नाही ना. काही म्हणजे आपल्या यजमानांनी जर काय ठरलंय ना ते काही ते सांगतील आम्हाला पुढे.
हा,
या टायमाला तुम्ही एवढं फक्त लक्षात ठेवायचं सर्वांनी, म्हणजे यजमानी सांग वेळेला काय थोडी जर महत्व देत जा. वेळ वेळ कारण आमचं 12 टायमिंग कसा पुढे असं चालणार नाही तुम्हाला. वेळेला महत्व द्या,
एवढी वाजता बसलेली किती वेळ, तुम्ही 1-2 तास झाले होते, 12 वाजता सांगितलेलं आले.
वेळेला महत्व द्या बस, बाकी काय. तुमच्याकडे गावकी कलोनी भावकी कलोनी आहे का?
गावठी गावठी
गावचे हा इथे तुमची गावचे आहे.
तेच बरोबर, पण ते आहेत ना तुमचे मध्ये यायला लागते ना तुमचे लोक.
आहे आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमचे इकडे येणार पाहुणे का तुमचे तुम्ही करणार फक्त?
पाहुणे इकडे
ते लक्षात काय कसं
हा, आता यायला पाहिजे.
नाही नाही, जेव्हा तुम्ही पाहुणे आता आपलं हे आता हा कार्यक्रम झाला की आता पुढचा कार्यक्रम पुढे आपण आता पुढचा कार्यक्रम दुसरा की बाबा भावकी कलोनी गावकी कलोनी झाली की सुरुवात झाली ना, मग अशा वेळेला भावकी कलोनी तुम्ही मुलीकडे येणार ना
हं.
होय होय.
गावकी कलोनी, मग त्यावेळेस तुम्ही येणार की तुमच्या तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या तिकडे गुळ घालणार की आम्ही आमच्या पद्धतीत गुळ घालणार असं करतो? सर आम्ही लांबचे असल्या आणि सध्या काय करतो
नाही नाही, ते बरोबर आहे.
नाही, तसं नाही.
हं.
प्रथा आम्ही करून येतो.
हा.
तो विचारतो, तुम्ही येणार?
इकडे येणार ना, घालायला. मुलीकडे येणार ना.
त्याचं ते काय बिडा बिडा असेल तर मग द्यावं लागेल.
तेच म्हणतो, त्याच्यासाठी म्हणतो विचारलं. कारण मध्ये येणार नाही तुमचं, तुम्ही तुमच्या देवाला तुम्ही घालायचं, आम्ही आमच्या देवाला
हा. आमच्या गावात घालताना ना तुमच्या यजमानी कोण येणार असले ना ते येऊ शकतात.
हा, येऊ शकतो, बरोबर आहे.
आणि नाही
हल्ली वेळ कोण नाही ना, हल्ली मोबाईल असतात, येतात, लग्नापुरते येतात, तर मोकळं होतं. म्हणून विचारलं. कारण जसं जसं काळ बदलला त्याप्रमाणे आपण पण बदलाव करायला पाहिजे ना, त्यासाठी. ठीक आहे, मग त्याची सुरुवात करायला.
इकडे तेच नाही, इकडे काय? हा, मग मग इकडे ये. मग. जा तिकडे.
हा, चालेल, एका ठिकाणी चालेल.
आनंद चतुर्थी नंतर तू कधी?
अरे खाली बाग बी काय नाही, तिकडेच आहे.
हो ना, तुम्ही पुढे व्हा जरा, आम्हाला मारू दे.
सोबत काढायचं.
थांब, थांब.
काय देणार नाही?
नाही देईल.
कसा देणार नाही?
तो बघ, माझ्या स्वतः घेऊन.
ओके, पाऊस. हे चल, नंतर काढ संचिता. पाऊस आला, मम्मीचा कॉल आला. चल चल चल, पाऊस आहे, भिजायचं नाही तुला. चल.
चल मम्मी.
हॅलो.
आले आता काय?
आलो आलो. बोलक आमची माहिती आहे का?
बॅच दे बॅच.
बॅच आणि किचन.
कुठलं बॅच आणि किचन?
गिरीसोबत झालं असं म्हणतात. आता चान्सच नाही ना. आम्ही सर्व सर्व वाडी आहे. दोन वाडीची आहे गाडी आज आमच्या वाडीत.